राज्यातील शाळा आज बंद राहणार आहेत. शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनांनी शाळा बंद आंदोलनाची हाक दिली आहे. TET निर्णयावरील पुनर्विचार याचिका तातडीने दाखल करावी, तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरतीसह अनेक प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. या शाळा बंद आंदोलनामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होण्याची अपेक्षा आहे.
सरकारने TETच्या संदर्भातलं घेतलेलं धोरण हे चुकीचं आहे. TETच्या संदर्भात पुनर्विचार अवलोकन याचिका दाखल केली पाहिजे आणि कायद्यानुसार जिथून TET आम्हाला अपेक्षित आहे 13 पासून ती आम्ही नाकारत नाही, परंतु पूर्वलक्षी प्रभावाने सर्व शिक्षकांना TET बंधनकारक करणं हे अतिशय अन्यायकारक आणि चुकीचं आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची भरती होत नाही, शिकवायला मुलांना शिक्षक नाहीत, ऑफिसमध्ये काम करायला लेखनिक नाहीत, प्रयोगशाळेत प्रयोगशाळा सहाय्यक नाही आणि आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची तर 52,000 पदं लॅप्स केलीत. म्हणजे काका मामा मावशी म्हणणारा घटकच शाळेत नसेल तर या मुलांना विश्वास देणार तिथं कोण असणार आहे? त्यांच्यासाठी आम्ही आग्रहाने भूमिका ठेवली आहे. उलट आमचं म्हणणं आहे प्रत्येक शाळेमध्ये एक महिला सेविका आणि पुरुष सेवक तर कंपल्सरी असलाच पाहिजे.
बंधू भगिनींना विनंती आवाहन करीन की महाराष्ट्र शासन या विषयाच्या संदर्भामध्ये गंभीर आहे, सकारात्मक काय निर्णय करता येईल त्या दृष्टिकोनातनं मार्गक्रमण करतो आहोत आणि म्हणून उद्याच्या आंदोलनाचा त्यांनी फेरविचार करावा, आंदोलन करू नये अशा प्रकारची विनंती आवाहन करतो.
Zee 24 Taas.